तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडत नसल्याने पंचाहत्तर वर्ष वयाच्या शेतकऱ्याने स्वतःलाच अवताला जुंपण्याचा प्रकार अहमदपूर तालुक्यातील हडोळीमध्ये अनुभवण्यास मिळाला. शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडत नसल्याने शेतकऱ्याने स्वतःलाच अवताला जुंपून घेण्याचा प्रकार लातूरमध्ये पाहायला मिळतोय. जगाचा पोशिंदा म्हणून ज्यांची गणना कृषी प्रधान भारतात होते, जय जवान जय किसानचा नारा देणारे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी एक दिवस शेतकरी जगाचा शेतकरी राजा असेल असं म्हटलं होतं. पण आजच्या जगाच्या पोशिंद्यावर ओढवलेली परिस्थिती पाहून डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. शेतातील सोयाबीन आणि कपाशीसाठी आंतरमशागत करण्याकरिता पैसे नसल्यामुळे स्वतःलाच अवतावर जुंपून घेण्याची वेळ लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील वयस्कर शेतकरी अंबादास पवार या शेतकऱ्यावर आले आहे. अहमद अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील अंबादास पवार या शेतकऱ्याची गावच्या सर्वे नंबर चोपन्न मध्ये दोन एकर नऊ गुंठे जमीन असून या जमिनीवर मश- मेहनत करून ते आपली उपजीविका भागवत असतात. शेतकरी अंबादास पवार यांनी लोकांकडून शेतीची पेरणी केली. शेतात लागवड के केलेल्या कपाशीच्या पिकात कोळपणी करण्यासाठी पैशाची तजवीज नाही. घरी तर बैल नाहीत आणि बैल बैलाची दिवसाकाठी अडीच हजार रुपये इतकी महागडी रोजंदारी परवडणारी नाही. म्हणून वयाची पंचाहत्तरवी गाठलेल्या अंबादास पवार यांनी स्वतःला अवताला जुंपून घेतले. मागे औत धरण्याचे काम पत्नी मुक्ताबाई पवार यांनी केले. गेल्या दहा वर्षांपासून आपल्या पत्नीला सोबत घेऊन हे दाम्पत्य शेतात कोळपणी करते. पंचाहत्तर वर्ष वय म्हणजे आता आराम करण्याची वेळ, पण अशा वयात आराम करण्याऐवजी कष्ट करण्याची वेळ अंबादास पवार या शेतकऱ्यावर आली आहे.
माझं नाव मुक्ताबाई अंबादास पवार, राहणार हाडोळती. आम्हाला शेत पाच एकर आहे आणि क- असंच आम्ही कुळपिताव, घरीच कुळपिताव, घरीच काढता. बैल नाही काही नाही, आम्हाला बैल परवडणातच, पैसेच नाही तर बैल कशाने घ्या. मग असं पोरगा आहे बाहेर कामाला, उगं त्यानं रोजगार करते का भागते. मग आता उगं नाताला शिकवावं, नातीला शिकवावं म्हणून आमची असं भावना आहे. आम्ही असंच करून असंच भागितो. सरकारनं आम्हाला कर्ज माफ करावं, काही द्यावं ह्याच्या पायी, काय तर करावं, जरा जरा मदत करावं. असलं बघून तर आमचे कष्ट बघून तर करावं. कष्ट का आहेत ती कुठंच असे कष्ट नाहीत कुणीच केलेलं बरं. आम्ही करता, आम्हाला टाइम आहे करायचा म्हणून करता. सरकारनं बघावं न कर.
ऊन लागायला माय.
जळ रोजगार वाढला आहे सगळा, आम्हाला परवडना झाले, म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून ओढून मेहनत करतो
आणि तेच भारी.
आणि आमचा संसार भागितो.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.